धनंजय मुंडे साहेब तर या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडने निवडून आले. मग त्या पाचवी नापास बांडगुळांची काय ताकद आहे आता महाराष्ट्राला माहीत झाली. उठसूट ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं.
राजे छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता राष्ट्रमाता माता अहिल्यादेवी होळकर, राजमाता मा जिजाऊ, संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, या जिल्ह्यामध्ये ज्यांनी जन्म घेतला आणि पूर्ण ओबीसींचं आदरस्थान आणि सन्मानस्थान स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब व ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य खर्ची घातलं, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझं त्रिवार अभिवादन. आज मौजे श्रृंगारवाडी या गावामध्ये होत असलेल्या प्रचंड अशा ओबीसी मेळाव्याला मंचावर या शृंगऋषी गडाचे महंत हरिभक्त परायण सुरेशानंद महाराज शास्त्री, महाराष्ट्राचे ओबीसीचे मोरके प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके, ज्यांनी वडीगोद्रीमध्ये आमच्या उपोषणाची धुरा सांभाळली असे बळीरामजी तात्या खटके, मंडळ स्तंभ निर्माते आदरणीय माजी आमदार नारायणरावजी मुंडे यांचे सुपुत्र सुबोधजी मुंडे, गेल्या 8 दिवसापासून हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून सातत्यानं धडपड करणारे या भागाचे प्राध्यापक परमेश्वरजी महाराज वाघमोडे, आमचे सरपंच बजरंगजी सानप,
प्रदीपजी बांगर, माऊली सिरसाट, माननीय मोहनजी आगाव सर, केशव तात्या तांदळे, आमचे नालेवाडीचे सर्वांचे लाडके बटुळे मामा, गणेश महाराज कोळेकर आणि या शृंगारवाडी भागातून आलेले ओबीसी समाज बांधव, माता आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या 2 वर्षापासून या राज्यामध्ये ओबीसीचं संपूर्ण अस्तित्व संपवण्याचा डाव या राज्यातील सर्वच प्रस्थापित जातीवादी नेत्यांनी सुरू केला आणि खरं तर लोकसभेला आपले लोक त्याला बळी पडले आणि आपल्या लोकनेत्या, आपल्या या बीड जिल्ह्याच्या संघर्ष कन्या मुंडे साहेबांचे लेक नामदार पंकजाताई मुंडे यांचा लोकसभेमध्ये पराभव करण्याचं काम केलं. परंतु बांधवांनो, आता ओबीसी जागा झालाय, कारण लोकसभेचं वातावरण विधानसभेला बदललंय. जरांगे नावाच्या माकडानं विधानसभेला नामदार भुजबळ साहेबाला पराभूत करू, धनंजय मुंडे साहेबांना पराभूत करण्याच्या वल्गना केल्या, परंतु भुजबळ साहेब बी पराभूत झाले नाही आणि धनंजय मुंडे साहेब तर या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडने निवडून आले. मग त्या पाचवी नापास बांडगुळांची काय ताकद आहे आता महाराष्ट्राला माहीत झाली. खरं तर उठसूट ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं, उठसूट ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम सातत्यपूर्ण त्याचं असतं. आणि खरं तर आमच्या महाराष्ट्रभर लक्ष्मणराव हाके असतील, आम्ही सर्व बळीराम तात्या, आम्ही सगळं फिरत असताना या राज्यातील ओबीसीने चंग बांधला आणि विधानसभेला ज्या ज्या लोकांनी जरांगे नावाच्या माकडाचं आंदोलन उभं केलं यांना पराभूत करण्याचं ठरवलं. त्यामध्ये घनसावंगीचा आमदार राजेश टोपे, तुमच्या गेवराईचा माजी आमदार, त्यांनी आरक्षणासाठी राजीनामा देण्याचं काम केलं होतं, असा लक्ष्मण पवार. त्यानंतर अचलपूरचा आमदार जो अपक्ष निवडून येत होता वेळोवेळी, असा बच्चू कडू, या 3 लोकांना घरी पाठवण्याचं काम ओबीसीने केलं. ओबीसीने जर ठरवलं तर चांगल्या चांगल्याला घरी पाठवण्याचं काम करतील. मला वाटतं आता बीड जिल्ह्यामध्ये अनेक जणांना घरी पाठवण्याचं काम आपल्याला 2029 ला करावं लागणार आहे.
कारण ज्या ज्या लोकांना ओबीसीने मतं देऊन निवडून गेलं, तेच लोक ओबीसीच्या विरोधात षडयंत्र करण्याचं काम करायला लागलेत. जरांगे नावाच्या पाचवी नापास बाटकाच्या आंदोलनाला ताकद द्यायला लागलेत, रसद द्यायला लागलेत. लाखो रुपयाची देणगी जरांगेचं आंदोलन उभा करण्यासाठी द्यायला लागलेत. आणि जरांगेचं आंदोलन कशासाठी आहे? तर तुमचं आमचं पूर्ण राजकीय सामाजिक अस्तित्व संपवण्यासाठी आहे. आजपर्यंत आपण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला कोणी विरोध केला नाही. त्यांनी सुरुवातीला शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे म्हटले. या राज्यातील सर्व ओबीसी बांधवांनी त्या आंतरवालीमध्ये पहिल्या सभेला पाठिंबा दिला. अनेक ओबीसी बांधव त्या सभेमध्ये होते. परंतु त्या चपटी बहादरांनी नंतर भाषा बदलली, त्या बेवड्यांनी भाषा बदलली आणि नंतर ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी आम्हाला ओबीसीच पाहिजे म्हणायला लागले. बरं, बोललं तर राग येतो. मी भोगलवाडीच्या सभेत बोलून गेलो, राज्यातील अनेक निजामी विचाराच्या लोकांच्या बुडाला आग लागली. सारखे फोन, अरे पण फोन काय करता, आम्ही तुमच्या बापाला घाबरत नाहीत, आम्ही ठरवलेलं आहे, आमच्या सोबत ओबीसी जनता आहे, आम्हाला बोलवा ना. काय म्हणते, मला वाघमारेचं घर माहित आहे. अरे वाघमारेचं घर कशाला, मला सांगा ना, आम्ही येतोच ना तिथं, कुठे यायचं सांगा. घर माहिती काय? घर सगळ्याचेच माहिती आहे. त्या पाचवी नापास बेवड्याचं घर माहित नाही का ओबीसीला? तिथं आमच्या बळीराम तात्या एकटेच बास झाले त्या बेवड्याला, तिथं उचलून आणते ना. म्हणजे ह्या धमक्याला भीक घालणाऱ्यातले आम्ही नाहीत. प्राध्यापक लक्ष्मणरावला गेवराई देऊन दाखवा म्हटले, त्यांनी दंड थोपटून दाखवला गेवराईमध्ये जाऊन. फक्त गेवराईत गेले नाही, गेवराईमध्ये जाऊन हाबूक टोकली. मग काय केलं कोणी? ते गेवराईचा आमदार काय करलं? काय नाव त्याचा? पुन्हा सांगा एकदा. आपल्या जीवावर निवडून आला, ओबीसीने मतदान केलं. आम्हाला कोणाच्या विरोधात बोलण्याची हौस नाही, परंतु तुम्ही जर ओबीसीचं मत घेऊन जर जरांगे नावाच्या पाचवी नापास बेवड्याला जर मदत करत असाल, ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा घाट घालत असाल, तर ते येणाऱ्या काळात खपवून घेतल्या जाणार नाही. जो जो ओबीसीच्या विरोधात षडयंत्र करेल त्याला घराचा रस्ता दाखवल्याशिवाय ओबीसी स्वस्त बसणार नाही. ते म्हातारा आमदार माजलगावचं, अरे त्याचं घर जाळलं, त्याचं घर फोडलं. या देशाचे ओबीसीचे नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब त्याला भेट द्यायला त्याच्या घरी गेले आणि घाबरून गेलं होतं. भुजबळ साहेबांनी धीर दिला आणि तेच म्हातारं डंगर आमदार ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी पाठिंबा देतोय, रसद देतोय. अरे जो पुतण्याचा झाला नाही, जो घराचा झाला नाही, तो ओबीसीचा काय होणार? पुढच्या वेळेस भाऊ तू निवडून येऊन दाखव, तुझी बी आम्ही पाठ थोपटू. माजलगावच्या जनतेने ठरवलंय, भोगरवाडीच्या सभेतून ठरवलंय की त्या डंगर आमदाराला पुढच्या वेळेस निवृत्त करायचा आणि घराचा रस्ता दाखवायचा. जे जे आपल्या विरोधात काम करते, ज्या आदरणीय पंकजाताईला लोकसभेला विरोधात असणाऱ्याचं नाव काय? नाही नाही, कोणता चोर? त्या चोराला पुढच्या वेळेस त्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय ओबीसीने आता स्वस्त बसायचं नाही. आपसातले मतभेद विसरले पाहिजे.